काशिदच्या सरपंचासह उपसरपंच सदस्याला दणका. काशीद ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच आणि सदस्य अशी तीन पदे रद्द करण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. शासकीय जागेत अतिक्रमण करून बांधकाम केल्याचा ठपका ठेवत हा आदेश देण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या अंतिम सुनावणीत हा निर्णय घेण्यात आला आहे. ॲडव्होकेट परेश देशमुख यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सरपंच संतोष राणे, उपसरपंच सुमित कासार आणि सदस्य दीपेश काते यांनी काशीद येथील सर्वे नंबर 28(2) मधील महाराष्ट्र शासनाच्या नावावर असलेल्या 84 गुंठे जागेत अतिक्रमण केले. या जागेत दगड, विटा व माती वापरून 121.28 चौरस मीटर क्षेत्रफळाचे घर बांधले. शासनाची जागा असल्याचे माहीत असूनही या मालमत्तेचं नाव स्वतःच्या नावे करण्यासाठी 26 जून 2020 रोजी त्यांनी ग्रामपंचायतीकडे अर्ज केला होता. ही बाब नागरिक रोहन खोपकर यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अपील दाखल केले. या प्रकरणातील युक्तिवाद व पुरावे तपासून जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी यांनी संतोष राणे यांना दोषी ठरवत सरपंचपद रद्द केले. तसेच उपसरपंच सुमित कासार आणि सदस्य दीपेश काते यांचीही पदे रद्द करण्याचा आदेश देण्यात आला. अतिक्रमण व अनधिकृत बांधकामाचे दोष त्यांच्यावर ठेवण्यात आले आहेत. या निर्णयामुळे काशीद ग्रामपंचायतीच्या तिन्ही पदाधिकाऱ्यांना मोठा दणका बसला असून गावातील नागरिकांचे लक्ष या निकालाकडे लागले होते. या निर्णयाबद्दल ॲडव्होकेट परेश देशमुख आणि अर्जदार रोहन खोपकर यांचे शेकाप नेत्या चित्रलेखा पाटील यांनी अभिनंदन केले.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.